तर गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी? मग उद्या आहे महाशिवरात्र, काय उद्या सुट्टी बिट्टी आहे की नाही तुम्हाला?
नाही बाहेर हे घे.
असो, सुट्टी असेलच म्हणा, सगळ्यांनाच नसेल, आमच्यासारख्या प्रायव्हेट कामगारांना तर नसतेच.
टोकरी घे. टोकरी तनुला छापायचं का विचार.
तर असो मंडळी, आता या नाश्ता करायला आपण नाश्ता करायला बसलोय. हे बघा इथे मस्त की बटाट्याची भाजी, चपाती आहे. समीक्षा सुद्धा इथे नाश्ता करायला बसली आहे. चला या मंडळी नाश्ता करू छान. नक्षत्र पाणी आण रे. मंडळी हे बघा इथे चिकन आणलंय समीक्षाने. आणि हे काय माहितीच असेल तुम्हाला, भांबुर्डीचा पाला जो आपण परवा निघताना बघा व्हिडिओमध्ये दाखवला होता मी, समीक्षाने देवळेकर काकांच्या इथनं घेतला होता. तर आता सुकलाय तो, सुकत आलाय. आमचं ठरलं होतं पोपटी तिथे बनवायचा, पण तिथे काय बनवायचा प्लॅन झाला नाही. शेवटी मग आता इथे कुकरमध्ये बनवायचा चाललंय, याच्यात विचार चाललाय, बघू. त्याच्यासाठी आणलाय इथे भांबुर्डीचा पाला आणलाय. तर बघू आता कसं काय आपलं नियोजन होतंय. बघा इथे समीक्षाने हा हिरवा मसाला वाटून घेतलाय. त्यात काय काय टाकलंय? आलं, लसूण, खोबरं,
आलं लसूण, नाही नाही आलं लसूण, कोथिंबीर आणि इथं दोन एक दोन मिरच्या, हिरवं वाटण आणि मिरची टाकली आहे.
म्हणजे हिरवा मसाला असा जस्ट तयार करून घेतलाय मॅरिनेशन करायला.
पण हे सगळं आपण ते नाही बनवायचं, थोडीशी बिर्याणी बनवायची त्याची.
थोडीशी बिर्याणी पण बनवणार आहे.
हम्म, हां हे घे. हो बोल ना मला.
हे बघा इथे दही पण टाकलंय छान असं मस्त दही. बघा इथे दही टाकून असं पूर्ण आता जरा.
हम्म.
आणि हे काय वरतून,
चिकन मसाला,
हा वरतून चिकन मसाला पण घेतला इथे.
म्हणजे हा मटन मसाला आहे, चिकन मसाला मटन मसाला आहे.
आम्ही फर्स्ट टाइम करतोय असं. हा मटन मसाला आहे,
हम्म.
आमच्या दुकानात जे अवेलेबल असतं ते आम्ही टाकतो.
नाही, चिकन मसाला संपला दुकानातला, म्हणून मटन मसाला आणला.
आता याला असं एकजीव करून
हम्म. हळद घालायची लगेच नाही, आणि जराशी हळद घालायची.
हळद आणि नंतर मग अजून काय ॲड करायचं आहे, गरम मसाला वगैरे नाही ना.
ते घेतल्या तिखट आमचं.
हे बघा वरतून या समीक्षा यात लाल तिखट पण टाकलेलं आहे, चार चमचे टाकलेस ना.
हम्म.
अरे बापरे, हिरवा मसाला.
हो, चार चमचे टाकले.
आणि आता त्याला एकजीव करून मॅरिनेशन करून मस्तपैकी थोडा वेळ ठेवेल ती.
हम्म. आणि थोडंसं तेल पण घालायचं ह्याच्यात.
थोडंसं तेल आणि मीठ ना,
हम्म. मीठ, हां मीठ तेल वगैरे घालून ठेवायचं आहे.
हे संपूर्ण तर ते वाफेवर शिजणार ना.
हो, आपल्याकडे पावट्याच्या शेंगा नाही आहे, कारण की मी बघितलं मार्केटला तर कुठे भेटली नाही, मी बघितलेले.
मीठ तुमचं चवीनुसार मीठ. आता याला हे एकजीव करून याला मॅरिनेशन करून ठेवणार.
समीक्षाने बिर्याणीसाठी पण तांदूळ ठेवलेले आहेत मस्तपैकी, म्हणजे आपल्याला. आणि हे बघा मॅरिनेट करून झालेलं आहे चांगलं मस्त असं ना. आता ह्याच्यात हा बघा इथे बिर्याणीसाठीच आहे ना हे सगळं, हे सगळं बिर्याणीसाठी तयार करून घेतलं आहे.
हम्म.
आणि आता इथे बघा इथे कुकरमध्ये आपण
भांबुर्डीचा पाला घालणार आहोत.
भांबुर्डीचा पाला घालणार आहोत. हा बघा खाली असा बेसला असा भांबुर्डीचा पाला, आमच्याकडे थोडा कमी आहे वाटतं
हाय तो त्यात खुश.
भांबुर्डीचा पाला. वरती ठेव ना, वरती
हम्म? कुकर वरती ठेवला तर माझी उंची नाही पुरणार.
नाही तू नंतर ठेव. हां ठीक आहे, ह्याच्यात ठेव.
हम्म.
भांबुर्डीचा पाला टाकलाय मस्तपैकी. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये वरती जा, वरती ठेवा आपल्याला पाला थोडासा, ते वा वाफ निघून जायला नको म्हणून.
थोडासा ठेवायचा वरती. हम्म.
इथे असा बेस पसरून घेतला आपण. त्याच्यानंतर मग
आता नाही म्हणजे वरतून घालणार ना चिकनच्या.
आता बघा इथे समीक्षाने ओवा घेतलाय, थोडासा ओवा घेतलाय जेणेकरून स्वाद पण चांगला येईल आणि आपल्या डायजेशनला पण चांगला आहे, म्हणजे पचन पचनाला पण चांगला आहे.
हा, थोडा नंतर घालते बाबा. हम्म. हम्म.
आणि फर्स्ट टाईम असं काहीतरी try करतो नवीन. बघा असं हे खाली असं मॅरिनेट केलेलं चिकन पसरवून घेतलेलं आहे थोडंसं असं. I hope म्हणजे चांगलं होईल अशी आशा बाळगतो. <laughs>
आणि हा हा बटाटा आहे, थोडासा मसाला लावला इथला चिकनचा घातला.
हा बघा हा बटाटा असे त्याला त्यातलाच त्यातलाच थोडासा मसाला घेऊन त्याला काप कट केला आणि त्याच्यामध्ये मसाला टाकून असा थोडासा त्याला टाकलं इथे.
हम्म.
त्याच्यानंतर
ही दोन अंडी, अंडी दोन बस ना.
दोन अंडी, बस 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 दोन अंडी असं घेऊन पसरून घेतलेली आहे तशी. ॲक्च्युली याच्यामध्ये शेंगा टाकतात, त्या पावट्याच्या शेंगा टाकतात, पण ते नाही आता नाही भेटल्या त्याला तर काय
शेंगा टाकतात पण आता पावट्याच्या शेंगा नाही भेटल्या ना. बस ना.
आता हे टाकतात थोडंसं. आता इथे हे करून घेतलेलं आहे आपण. आणि वरतून असा हा परत भांबुर्डीचा पाला आपल्याला पसरून घ्यायचा आहे. थोडंसं चवीला मीठ टाकलेलं आहे याच्यात.
हम्म. बस.
हां आता इथे थोडासा ओवा ॲड करायचा आहे आपण चवीपुरता, आणि
जास्त नाही, थोडासा ओवा. हम्म. चवीपुरताच.
थोडंसं त्याचा फ्लेवर त्यात यावा म्हणून, पचनाला चांगला असतो.
हम्म. हम्म. आणि पचनाला पण चांगला आहे. हा भांबुर्डीचा पाला वरतून असं थोडासा घालून.
आणि हे वरतून परत भांबुर्डीचा पाला असा पॅक करून घेतला आपण, जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे फ्लेवर आहे तो पूर्णपणे उतरेल त्या चिकनमध्ये, मिक्सअप होईल.
असा पाला घेतलेला आहे आता त्याला. काही जण वरतून केळीच्या पानाने पण पॅक करून घेतात, पण आपल्याकडे आता केळीचं पान अवेलेबल नाही आहे. तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून त्याची वाफ बाहेर जाऊ नये. आता गॅसवर ठेवायचं आपल्याला. किती साधारण शिट्ट्या काढणार त्याच्या?
साधारण साधारण त्याच्या दहा शिट्ट्या काढायच्यात आपल्याला.
दहा शिट्ट्या काढायच्या, साधारण दहा शिट्ट्या काढायच्या, जेणेकरून ते पूर्ण आतमध्ये शिजलं जाईल वाफेवर.
दहा साधारण. हो, साधारण दहा. हां.
आणि हे पूर्णपणे वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला.
हम्म.
ह्याच्यामध्ये आपण तेल वगैरे फक्त जे मॅरिनेशनमध्ये थोडंसं काय ॲड केलं होतं तेच तेवढंच, त्याच्यानंतर बाकी काय नाही.
तेवढंच. हो.
विदाऊट आपल्याला तेलावर त्याचं शिजवायचं, तेल आणि पाणी, विदाऊट तेल आणि पाणी त्याच्यावर शिजवायचं आहे.
हो.
बाजूला लगोलग आपली बिर्याणीचं सुद्धा तयार होतं आहे.
इथे आपलं भात झालंय, रेडी आहे. आता ही काढायची.
भात भाताला उकळ काढण्यासाठी ठेवला होता त्याने. आता इकडे आता इथे कुकर ठेवला इथे.
घेऊया आपण आता. एकदम भारी असं.
साधारण दहा शिट्ट्या काढेल समीक्षा. तरी दहा शिट्ट्या झाल्यात आपल्या. आणि आता इथे बघा हा वरती शिजलेलं आहे, ते आता आपण एका ताटात काढू परत.
हे असं सगळं शिजलेलं आहे. आता आपण या, चला पहिला वरचा पाला काढून घ्यायचा आहे. ताटामध्ये वरचा पाला काढून घेऊया आपण.
हा बघा असा पाला काढून घेतला इथे हिने. आता मग ताटामध्ये आपण ताटामध्येच घे ना, होत ना ते.
वरवरचा काढून टाकून
आता हे ताटामध्ये पलटी मारूया आपण. वाफा येतो, वास तर सुटलाय.
छान असं.
पडायच्या व्हिडिओ वास असं वाटते की आंबट आहे.
दक्ष
बघा असं
येऊ दे ग, काय झालं त्यात.
आंबट आंबटसा वास येते.
पाला तिकडे काढून घेतलाय.
मी थोडंसंच केले try, जास्त नाही.
Try try well try.
कसं काय लागतंय बघूया. मग next time गावी जाऊन बनवूया पुढच्या वर्षी नक्की होत आहे.
Try try but don't cry.
इकडे झालंय थोडंसं, आपण टेस्टला बघू.
असा पाला काढून घ्यायचा. बटाटा पण शिजलाय. हे शेंगा बिंगा असल्या असं मस्त लागलं असं,
झालंय, छान झालंय.
मस्त. शेंगा वगैरे असल्या असं भारी लागलं असं.
बघू एक एकच मला पीस ट्राय करायला.
घ्या खायचं आता. खाऊन बघ कसं लागतंय. मसाल्याला खा.
हे बघा आता एक ट्राय करतो.
हम्म.
छान झालंय.
मसाल्याचा फ्लेवर आला आहे थोडासा. मला वाटतं ह्या आपण कधी बांबुर्डी खाल्ली नाही, त्यामुळे मला वाटतं त्याचा कदाचित फ्लेवर आला असेल, त्यात उतरला असेल.
आलाय आलाय.
तर छान झालं, छान वाटतंय. हम्म. नाही शिजलंय छान मात्र. हम्म. ना मी हॉटेलवरच इथे घेतलंय, छान वाटतं.
टेस्ट टेस्ट
हम्म.
बंद करा. हम्म.
बघा एकदम ब्राऊन ब्राऊन निघाला बॉयलर कोंबडीची अंडी एकदम अशी.
मसाला लागला ना त्याला जराशी.
हम्म. मस्त. ए तसं नको, तसं नको करू बाळा,
तुला खायचंय का?
काप ना जरा.
मला कापून आणले गरम आहे.
घे अर्ध घे. घ्या हो तुम्हाला अर्ध, दक्षला अर्ध ठेवा. बघ
हम्म.
कसं छान झालं. हम्म? नाही आवडलं मला.
छान झालं.
हम्म. मस्त.
तरी आता इथे जेवायला बसलोय छान असं मस्तपैकी. या जेवूया आपण छान छान. नाही तुम्ही बघितलं असेल मगाशी आम्ही काय बनवलं ते जेवूया. तर चला या जेवायला. आता जेवायला बसलोय ते छान. तुम्ही मगाशी बघितलं असेल आपण बिर्याणी बनवली होती आणि हा आपला नवीन आयटम पोपटी बघा एवढा असाच उरला आहे, मस्त लागला, रुचकर लागला. पुढच्या वेळेला आपण जास्त बनवू ना समीक्षा, पण छान झाला, मस्त वाटलं.
पावट्याच्या शेंगा वगैरे टाकू.
थोड्याशा पावट्याच्या शेंगा कमी पडल्या, त्याचा फ्लेवर अजून ॲड झाला असता तर मला वाटतं अजून रुचकर झाली असती. पण छान झालं, खरंच छान झालं. फर्स्ट टाईम केला पण छान झालं, मुलांनी पण खाल्लं. तेव्हा मंडळी समोर बघा एक शंकराचं मंदिर दिसतंय आपल्या इथनं. तेव्हा शंकराचं मंदिर आहे तिथे.
आणि ती बिल्ली दिसते.
उद्याची तयारी आहे तिथे, उद्या महाशिवरात्र
आता झूम झूम करा.
चालले बा महाशिवरात्रीची तयारी.
थांबा,
आपण आजच चिकन खाल्लं, उद्या आपला उपवास आहे.
द्या, मी झूम करतो.
हम्म. नाही की दाखवलं दाखवलं.
नीट नाही
हां हां
का तिथं
हम्म, दाखवलं सोड. हां
त्या झाडाच्या इथे
हम्म.
आणि इथून दाखवा, इथून व्ह्यू कसा दिसतोय.
हम्म, दक्ष दाखवतो मी तुम्हाला. ए नाही, समोर समोर. हम्म.
इथं इथं.
चला.
तर मंडळी, आता तुम्ही बघितलं असेल दिवसभराचं आपलं. आज आपण पोपटी चिकन बनवण्याचा एक छोटासा try केला होता. चांगला झाला होता, प्रयत्न झाला होता यशस्वी.
पण झाला.
कसं आवडलं वाटलं दक्षला?
माका मस्त आवडत.
छान. फक्त थोड्याशा पोप आपल्या त्या पावट्याच्या शेंगा नव्हत्या, त्या पुढच्या नेक्स्ट टाईमला आपण नक्की टाकू.
पुढं इथे जा.
आणि मंडळी, छान झालं दिवसभरात. तर मंडळी, आता उद्या तुम्हाला माहिती आहे, उद्या आहे आठ मार्च, म्हणजेच जागतिक महिला दिन, जागतिक women's day, international women's day, जागतिक महिला दिन.
म्हणजे मला.
तर आपल्या आपल्या सबस्क्रायबर परिवारापैकी सर्व महिलांना आणि देशभरातल्या आपल्या सर्व देशभरातल्या सर्व महिलांना आपल्या <clears throat> मै जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नुसत्या देशभरातल्याच का, देशा विदेशातल्या या जगभरातल्या सर्व महिलांना हॅपी विमेन्स डे. आणि या छोट्याशा अशा नोट्सवर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवू. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. Till then, good night, bye bye.